श्री स्वामी समर्थ. लग्न ठरवताना खालील बाबींचा अत्यंत गांभीर्यानं विचार करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पत्रिका छापू नका. व्हॉट्सअप व मोबाईलवरून फक्त जवळच्या नातेवाईकांनाच आमंत्रण द्या. वेळ व पैसा वाचेल. आहेर घेऊ नका, मग आहेर परत देण्याचा प्रश्नच नाही. मोजक्याच जवळच्या नातेवाईकांना लग्नासाठी बोलवा. आटोपशीर व व्यवस्थित लग्न पार पाडा. येणाऱ्या नातेवाईकांचं योग्य आदरातिथ्य व विचारपूस करा. व्याही आणि विहिणीशिवाय कोणाचाही सत्कार समारंभ ठेवू नका. मेहंदी, संगीत इत्यादी खर्चिक कार्यक्रम करू नका. प्री वेडिंग व आफ्टर वेडिंग फोटोग्राफी करू नका. फोटो नेमकेच काढा, नंतर ते अल्बम आणि व्हिडिओ कोणीही बघत नाही. कपड्यांवर जास्त खर्च करू नका. लग्नातील शालू, पैठण्या, लेहंगा, कोट नंतर धूळ खात पडतात. एक दिवसाच्या लग्नासाठी शेती विकून कर्ज काढून आयुष्यभराचे कर्जबाजारी होऊ नका. पैसे खूपच जास्त झाले असतील तर मुलामुलींच्या नावावर मुदत ठेव करा, म्हणजे त्यांना भविष्यातील अडीअडचणीत उपयोगी येतील. मुलामुलींची लग्न योग्य वयातच करा. लग्न वेळेवर लावा. लग्नात आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करून गरिबांना अडचणीत आणू नका. लग्नाच्या पंक्तीत पत्रावळीमध्ये उष्ट टाकू नका. स्वतः विकत घेतलेलं आईस्क्रीम आपण चाटून पुसून खातो. मागे झालेल्या चुका उगाळत बसू नका, आता तरी सुधारणा करा. गावागावातील लग्नास योग्य वधूवरांनी, तरुणांनी व समाज बांधवांनी एकत्र येऊन बैठका घेऊन अनिष्ट प्रथा मोडा. आपापल्या गावातून बदल घडवा. बदल आपणच करायचे असतात. लोक 4 दिवस नावे ठेवतील तर ठेवू द्यात, होळीची बोंब 2 दिवस. अशा पद्धतीनं लग्न पार पाडणाऱ्यांचा गावागावात व समाजाच्या मीटिंगमध्ये सत्कार करा. समाजाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करा. सरकारी नोकरी लागली की 5 लाख कर्ज सोसायटीचं घेऊन लग्नाला मित्राला लग्नामध्ये 50,000ची दारू पाजून लग्न जोरात झालं किंवा केलं असं आयुष्यभर सांगण्यासाठी खोटा आव, खोटी श्रीमंती दाखवणाऱ्यांना सर्वांना विनंती आहे. मित्राला 50,000ची दारू पाजण्यापेक्षा आईबापानं व आजी आजोबांनी तुला शिकवायचं म्हणून निर्धार धरून नोकरीला लावण्यायोग्य बनवलं म्हणून उपकार मानण्यासाठी प्रयत्न करा. मुलगा 7 लाखाला व मुलगी 7 लाखाला दोघेही कर्जाच्या डोंगराखाली येताना दिसतात. लग्नाला आई बाप यांचे नावाने कर्ज घेतात व लगेच नोकरीच्या गावी जाऊन ऐश आरामात करतात व गावाला लक्ष देत नाही. म्हणून मुलगी व मुलाचं लग्न हे साधं करावं. आलेल्या पाहुण्यांना आशीर्वाद दिल्यासारखा दाखवायला पाहिजे. जेवण मस्त चांगलं ठेवा. कर्जात मरू नका व आई बापाला पण मारू नका. मोठी लग्न मोठा दिखावा आहे.
वरील गोष्टीचा समाजानं, समाज युवा कार्यकारिणीनं व समाज कार्यकारिणीनं अत्यंत गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आली आहे. बघा, काही पटल्यास अनुकरण करावं, नाहीतर आहेच एरे माझ्या मागल्या. यावर मोठ्या प्रमाणात विचार मंथन होणं आवश्यक आहे. सगळ्यांना सगळे मुद्दे मान्य असतील असं नाही, कारण प्रत्येक व्यक्ती तेवढी बुद्धिवान नसते. हरकत नाही, पण ज्यांना पटलं आहे त्यांनी नक्कीच या गोष्टी अंमलात आणा आणि आयुष्यभर कर्जबाजारी होण्यापेक्षा आपापल्या मुलामुलींच्या नवीन संसाराला त्याच पैशांनी हातभार लावला तर ती गोष्ट चांगली नाही का? व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.